येते.
जेव्हा भारत पाकिस्तानचा सामना वंदनीय बाळासाहेब हयात असताना झाला होता तेव्हा तर मी पक्षातही नव्हते. आता त्याच्यावरून जे काही सुरू होईल त्याच्यात आधीच की मी अ, त्यावेळेला ज्या बातम्या वाचत होते, आम्ही तेव्हा कदाचित कॉलेजात शिकत होतो, तेव्हाही वंदनीय बाळासाहेबांनी अशा होणाऱ्या सामन्यांना विरोध केला होता. पहिले मुद्दा म्हणजे बाळासाहेबांचा जो विचार आहे तो विचार कोण जपतंय हा हा मुद्दा इथे क्लिअर होतोय. दुसरं असं की आम्ही सांगू तीच पूर्व दिशा, आम्ही जे म्हणू तेच खरं, आम्ही बोलतो ती देशभक्ती, दुसरे बोलतात तो देशद्रोह. म्हणजे जीएसटी वर ज्या वेळेला सन्माननीय नेते राहुलजी बोलत होते त्यावेळेला सगळे भक्तगण जे होते हे सगळे लोक म्हणत होते की नाही नाही अरे जीएसटीची गरजच नाही कमी करायची. आता जीएसटी कमी केल्यावर म्हणतात बघा बघा आम्ही कशी महागाई कमी केली, मग आधी काय झालं होतं. आता जरा तिसरा मुद्दा, क्रिकेट हा खेळ हा निश्चितपणे स्पोर्टिंग स्पिरिटने, कुठलाही खेळ हा स्पोर्टिंग स्पिरिटने खेळला गेला पाहिजे आणि खिलाडू वृत्ती प्रत्येकाकडे असली पाहिजे. परंतु क्रिकेट हा स्पोर्टिंग स्पिरिटने खेळला जातो का, की क्रिकेटच्या मागे एक मोठं अर्थकारण असतं? बरं, त्याच्यातही जे लोक सांगतात की नाही नाही क्रिकेटने काय फरक पडणार आहे, ते आंतरराष्ट्रीय मानांकन वगैरे नाही तर बाय वगैरे मिळेल, मला वाटतं हा अत्यंत बालिश विचार आहे, अत्यंत बालिश आणि अपरिपक्व. अरे जेव्हा तुम्ही त्या मॅच मध्ये असणारच नाही आहात तर तुमचा बाय कसं काय मिळणार आहे? त्या लगेचच त्या मॅचेस मध्ये त्या ऍडजस्टमेंट होणारच ना.
म्हणजे आशिया कपच्या बाहेर पडावा असं सुषमा अंधारेंना म्हणायचं का?
एक दुसरी गोष्ट,
आपण आशिया कपच खेळायचं नाही? काय लॉजिक लावताय सुषमाताई? आपले वैचारिक वारसा नाही आपल्याकडे, पण लॉजिक तर नीट लावा.
नाही खेळायचा, नाही खेळायचा.
आपण आशिया कपच्या बाहेर पडायचं, आशिया कप मध्ये पाकिस्तानला जिंकू द्यायचं, थोडं तरी लॉजिक
अरे काय ऐकून घ्या, अरे गेला जिंकून
पण नवनाथजी, एक प्रश्न मलाही पडतो की
लावा, थोडं तरी लॉजिक शिल्लक ठेवा. आपल्याकडे विचारसरणी
मला
operation sindoor सुरू असताना सुद्धा खेळलं पाहिजे का?
नाही हे समजू शकतो, थोडं लॉजिक तर ठेवावं.
कारण operation sindoor संपल्याचं अजून जाहीर करण्यात आलेलं नाहीये.
मला असं वाटतं ताई की मी माझी भूमिका मांडत असताना, कुणीही भूमिका मांडत असताना मी अजिबात त्यांना डिस्टर्ब करत नाही.
असं आहे.
तेव्हा मला माझा मुद्दा जेव्हा मी पूर्ण करत आहे तेव्हा भाजपच्या त्या सगळ्या भक्तगणांना मला वाटतं लहान लहान मूल फार
नाही, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं नाही, इलॉजिकल बोलू नका म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आपण आपण आशिया कप मधूनच बाहेर पडावं अशी तुमची मागणी आहे का?
नवनाथजी, नवनाथजी थांबा, आपण सुषमाताईंचं बोलणं ऐकून घेऊया.
किरकिर करतंय, त्याला अंगणवाडीत सोडून यायची गरज आहे. ही जी लहान पोरं आहेत ना, जी फार लहान बाळं आरडाओरडा करतात, चिडचिड करतात, त्यांना अंगणवाडीत सोडायची गरज आहे, कारण त्यांना अजूनही परिपक्वपणे चर्चा करता येत नाही, त्यांची रडरड चालू असते.
सुषमाताई,
सो त्यांना एका प्ले ग्रुपच्या एखाद्या वर्गामध्ये सोडायची गरज आहे. मुद्दा हा आहे की जिथे आमच्या आया बहिणींचं कुंकू पुसलं गेलं आणि सोकॉल्ड भाजपाचे नेते सिंदूरची बात करत होते, तेच सगळे लोक आत्ता जेव्हा क्रिकेटचा मुद्दा आला त्यावेळेला मात्र सिंदूर विसरून गेले. त्या सगळ्या आमच्या मायमाउल्यांच्या डोळ्यातले अश्रू विसरून गेले. जे आम्ही जे काही आतापर्यंत म्हणजे पहलगामचे जे आमच्या जखमा आहेत त्या जखमा अजून नीटशाही झालेल्या नाहीयेत, त्याच्या खपल्या काढून लगेच त्याला रक्तबंबाळ करायला भाजपा तयारही झाली. म्हणजे भाजपा इतकी कशी दलबदलू असू शकते आणि इतकी रंग बदलणाऱ्या सरड्यासारखी वागते तरी कशी काय? आणि त्याला लॉजिक लावलं जातं खेळाचं, आणि asia cup आम्ही खेळावा का नाही खेळावा वगैरे ती नाटकं केली जातात.
मुळात तुम्ही रोज इथं जो खेळ मांडलेला आहे आणि ते महाराष्ट्रातल्या भारतीयांच्या जीवाशी जो खेळ मांडलाय, भारतीयांच्या भावनेशी जो खेळ मांडलेला आहे, देशभक्तीच्या नावाखाली जो तुम्ही खेळ चालवलेला आहे, द्वेषाचं राजकारण चालवलंय, त्याच्यावर बोला ना.
नवनाथजी, मी तुमच्याकडे येते, पण सुषमाताई आणखीन एक प्रश्न असा विचारायचा आहे की ज्या आंदोलनाची घोषणा आज राऊतांनी केलेली आहे त्या आंदोलनाची नक्की रूपरेषा काय ते तुम्ही आम्हाला सांगू शकता का?
नाही नाही पूर्वी पूर्वी मी फक्त एक मिनिट घेतो. पूर्वीजी पूर्वीजी पूर्वीजी.
जी आमच्या पक्षाने जी भूमिका मांडली, मी आभारी आहे की इथे सचिन दादांनी त्या भूमिकेचं नुसतं स्वागत नाही, तर त्या भूमिकेच्या सोबत देशाच्या भावना आहेत आणि देशातल्या प्रत्येकाला हे वाटतंय, हे फार महत्वाचं आहे की होय, हा सामना खेळता कामा नये. त्यामुळे त्या सगळ्याच लोकांच्या भावना आत्ता या क्षणाला समजून घेणं गरजेचं आहे. शिवसेनेने जे आंदोलन ठरवलेलं आहे ते आंदोलन पार पडेल. शिवसेनेच्या आंदोलनानुसार पंतप्रधान महोदयांच्या निवासस्थानी महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून सिंदूर पाठवला जाईल. ते याच्यासाठी की त्यांना आठवण राहावी. ते निष्कारण प्रचारासाठी जो सिंदूर आमच्याकडे घेऊन येतो, ते एक भावनिक राजकारण करत होते, त्यांना आठवण करून देण्यासाठी की हा सिंदूर फक्त निवडणुकीच्या काळात राजकारण करण्यासाठी नाही, तर या सिंदूरची अस्मिता तुम्ही जपली पाहिजे. त्यामुळे ती अस्मिता तुम्हाला लक्षात राहावी.
हम्म हम्म हम्म
तुम्हाला आमचा इथल्या माय माऊल्यांचा जो
सुषमाताई, स्वरूप.